मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर भरणे नाका येथे सध्या आपण पाहत आहोत की एका स्पीड ब्रेकरमुळे वारंवार अपघात होण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून प ज- भरणे नाका येथील जगबुडीच्या ब पुलावर प भरधाव वेगात येणाऱ्या प मोठ्या दुचाकी प चारचाकी वाहनं, सहाचाकी, बाराचाकी या वाहनांच्यामुळे अपघात होताना प प- होतानाचे आपण पाहिलेले आहेत. पण आज खरं तर ते अपघात रोखण्यासाठी महामार्ग विभागाकडून भर उतारामध्ये आज स्पीड ब्रेकर टाकण्यात आले. पण आज स्पीड ब्रेकर टाकताना कोणत्याही प्रकारची सूचना किंवा प इथं नामनिर्देश फलक किंवा हा स्पीड ब्रेकर दिसेल अशा प्रकारची कोणतीही व्यवस्था महामार्ग विभागाकडून केली करण्यात आलेली नाही आहे. आता नुकतेच या ठिकाणी दोन दुचाकीस्वार प घसरून पडलेले आहेत, त्या स्पीड ब्रेकरवर अपघातग्रस्त झालेले आहेत. आज रात्री देखील भरधाव वेगात येणारे प लक्झरी असतील, बसेस असतील, ट्रक असतील, त्यांना देखील अपघात होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. महामार्ग बांधकाम विभागाने तात्काळ या ठिकाणी प- व्यवस्था करावी, या या ठिकाणी संबंधित अ, अपघात टा- टाळण्यासाठी सोय करावी अशी मागणी जनमानसातून व्यक्त केली जात आहे. आता आपण जाणून घेतलं तिथल्या स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया आपण आज त्या- त्या संदर्भात पाहतोय.
आज आपण पाहू शकाल या महामार्गवाले जे काय संबंधित ठेकेदार आहे या ठिकाणी वारंवार होणारे ॲक्सिडेंट कमी व्हावे म्हणून कुठल्याही प्रकारचे निकष नियम न पाळता यांनी कोणालाही विश्वासात न घेता इथं आपण बघू शकता की एवढ्या मोठ्या प्रकारचा स्पीड ब्रेकर इथे यांनी घातला आहे आणि ह्या काम करत असताना कोणत्याही प्रकारची महामार्ग यंत्रणेला कोणालाही ह्याची खबर न देता हा स्पीड ब्रेकर घातला गेला. आणि आता आपण त्वरित बघू शकता की ह्या स्पीड ब्रेकरमुळे बाईकवाले धबाधब पडतायत आणि इथे आजपर्यंत दोन बाईकचा आता ऍक्सिडेंट होऊन गेलाय आणि अजून कित्येक गाड्या इथे पडतील आणि दुर्घटना होऊ शकते. म्हणून इथले सगळे हे आम्ही जागृत नागरिक इथे उभे राहून हे अपघात कमी करण्यासाठी गाडीवाल्यांना आम्ही एक खबरदारी म्हणून स्लो करतोय, बाबा सावकाश जावा आणि हे अपघात कमी व्हावे. परंतु संबंधित ठेकेदार इथे कोणत्याही प्रकारची यंत्रणा उभी केलेली दिसत नाही. इव्हन झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे किंवा पाठीमागे कुठलेही बॅरिकेड न उभे करता ह्यांनी काम करून सोडून गेलेत. म्हणजे ह्या ठिकाणी कितीही अपघात होऊन जरी किती लोक मेली तरी ह्या ठेकेदाराला कोणत्याही प्रकारचं सुखदुःख किंवा फरक पडत नाही आहे. मी खेड तालुका महाराष्ट्र व नवनिर्माण सेनेच्या वतीने अशा या ठेकेदाराचा जाहीरपणे धिक्कार करतो आणि अशी मागणी करतो की ह्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. कारण की संबंधित पोलीस यंत्रणा असेल, संबंधित ठेकेदारांवरती त्वरित सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावरती कारवाई व्हावी. आतापर्यंत कित्येक लोक ह्या वळणावरती आपला जीव गमवायची वेळ आलेली आहे, कित्येक लोकांची वित्तहानी झालेली आहे, कित्येक लोकांच्या गाडीचं नुकसान झालेलं आहे. आपण किती दिवस आपण हे सहन करायचं? तरी मला असं वाटतं की संबंधित ठेकेदारावर लवकरात लवकर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. खेड पोलीस स्टेशनला याची खबर दिल्यानंतर तात्काळ खेड पोलीस स्टेशनचे आपले निर्मळ साहेब आणि P S I Nirmal साहेब आपल्या यंत्रणेसाठी इथं हजर झाले आणि त्यांच्या माध्यमातून इथं जे सी बी आणून हे स्पीड ब्रेकर लगेच काढण्याचं काम होत आहे.
निर्मळ साहेब, पी एस I
खरोखर अशा अधिकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे की खरोखर इथं पाच मिनिटापूर्वी अपघात झाले आणि ज्या स्पीड ब्रेकरमुळे अपघात होत आहेत ते स्पीड ब्रेकर काढण्याचं काम ह्या निर्मळ साहेबांनी घेतलेलं आहे.
एफ I R झाली पाहिजे हा. एफ I R झाली पाहिजे. फार अजिबात
माझं निर्मळ साहेबांना अजून एक विनंती आहे की खरोखर अशा ह्या कामचुकार आणि बेजबाबदार ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, जेणेकरून अनेक ऍक्सिडेंट झालेल्या लोकांना याचा न्याय मिळेल.
अ- अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत. माझी स्वतःची पण गाडी आज आदळली आहे. आम्ही ब- बाल बाल बचावलो या
ब्रिज वरती गाड्या कंट्रोल होत नाहीत म्हणून यांनी गतिरोधक टाकले आणि या गतिरोधकला अ, ज- ज्यांनी टाकले त्यांच्यावरती काय गुन्हा दाखल झालाच पाहिजे अधिकाऱ्यावर.
इथे या या ठिकाणी असलेली स्ट्रीट लाईट हे गेले कित्येक वर्ष चालू होत नाही आहे. खरं तर ती चालू करणं गरजेचं आहे, परंतु ती चालू करण्यात या ठेकेदाराला कुठलाही रस नाही आहे. मात्र असे स्पीड ब्रेकर टाकून लोकांच्या जीवाशी खेळण्यात याला खूप आनंद मिळतोय आणि लोकांचा जीव गेल्यावरती खरोखर हा काय याला खूप म्हणजे मजा मिळते असं वाटायला लागलंय. तरी अशा या ठेकेदारावर त्वरित सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मी संबंधित आपल्या यंत्रणेला विनंती करतो की आपण लवकरात लवकर या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. तसेच आज या पोलीस स्टेशनला आम्ही फोनवरून कळवल्यावर खेडचे पी एस I निर्मळ साहेब इथे त्वरित उपस्थित झाले आणि त्यांनी त्वरित हा स्पीड ब्रेकर बाजूला करण्याचं काम केलं. त्याबद्दल खेड पोलीस स्टेशनचे मी आभार व्यक्त करतो की अशी आपली यंत्रणा तत्पर असावी. खरोखर आम्ही फोन केल्यावर दहा मिनिटात ते इथं उपलब्ध झाले आणि हा निर्णय घेऊन त्यांनी स्पीड ब्रेकर बाजूला करण्यास सुरुवात केली. त्याबद्दल खेड पोलीस स्टेशनचे तसेच निर्मळ साहेबांचे खूप खूप आभार.